नमस्कार मित्रांनो, काहीतरी चटपटीत बनवायचं तर आज मी घेतली आहे, आमच्याकडे हिला माशी सुकट म्हणतात, काही लोक दांडी सुकट म्हणतात, काही लोक तेंडली म्हणतात. ही सुकट घेतलेली आहे. साहित्य फार कमी घेतले, एक कांदा घेतलाय, लसूण घेतली आहे, घरगुती मसाला आणि मीठ घेतलंय आणि टेचण्यासाठी खलबत्ता घेतलाय. मी पॅन ठेवला होता, तर ही सुकट जी घेतली आहे ना ती टाकून भाजून घेणार आहे, म्हणजे कुरकुरीत करून घेणार आहे. अगोदर आपली सुकट होते तोपर्यंत बाकीची साहित्य तयारी करते. जी लसूण घेतली होती आणि कांदा घेतला होता ना, तो अगोदर कांदा कापून घेते आणि हा कांदा आणि लसूण कच्चेच मी टेचून घेणार आहे. आपली सुकट सुद्धा छान भाजून झालेली आहे. गॅस बंद करते. चाळणीवर टाकून आहे ना चाळून घेते. चाळणीवर घेतल्यानंतर आहे ना हिला मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ही कांद्याबरोबर, कांदा आणि लसूण आहे ना याच्याबरोबर ही बारीक करते. तुम्ही हे पाट्यावर सुद्धा करू शकताय आणि जर तुम्हाला झटपट बनवायची असेल ना ही चटणी तर तुम्ही मिक्सरला सुद्धा फिरवू शकताय. आपल्याला आहे ना जाडसरच ठेवायचं आहे. आता जे चवीनुसार मीठ घेतलंय ना ते टाकते आणि लाल मसाला, घरगुती मसाला जो घेतलाय चवीनुसार तोही टाकते. हे जाडं भरडं आपल्याला टेचून घ्यायचंय. बघा आपलं किती छान टेचून झालेलं आहे जाडं भरडं. थोडंसं तेल टाकते, पॅन छान तापवून घेतला होता मी. लसूण टाकते, थोडंसं हिंग टाकते. लसूण छान लाल झाल्यानंतर थोडंसं हिंग टाकले. आता जो मी मसाला केलाय म्हणजे चटणी केली आहे ती टाकते याच्यामध्ये. खलबत्ता धुवून जो घेतलाय ना तेवढं थोडंसं पाणी टाकणार आहे.
ही चटणी आहे ना गरम गरम तांदळाची भाकरी किंवा नाचणीच्या भाकरीबरोबर अप्रतिम लागते. चटणी छान तयार झाली आहे. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर थोडीशी कोथिंबीर टाका. ही चटणी छान तयार झालेली आहे. गॅस बंद करते. मित्रांनो, खाण्यासाठी तेंडली सुकटची चटणी आपली तयार झालेली आहे. तर या आमच्याबरोबर ताव मारायला. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.